नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
ना दहशत तुमची राहिली पाहिजे, ना दहशत माझी राहिली पाहिजे. सर्वसामान्यांसाठी हे शहर अत्यंत सुरक्षित राहिलं पाहिजे, जबाबदारी माझी लोकप्रतिनिधीची आहे. पण म्हणून जर तुम्ही माझ्या कार्यकर्त्यांना त्रास द्याल, कुणाला काय तर म्हणायला जाल, तर तुम्हाला माझं एवढंच सांगणं आहे, आजपर्यंत मला अडवायला माझा बाप होता, मला अडवायला माझा बाप नाही. मी कधी थांबेन मला माहित नाही. परत
Vita तालुका खानापूर येथे सत्कार समिती विटाच्या वतीने नूतन आमदार सुहास बाबर व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांचा श्री चौंडेश्वरी चौक येथे भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी युवा नेते अमोल बाबर व आमदार सुहास बाबर यांनी नगरपालिका जिंकणारच म्हणत टोलेबाजी केली आहे. पाहुयात पुढे काय म्हणाले.
पुतळा या ठिकाणी मंचावरती उपस्थित होतो आहे. तुतारीचा निळा लाल समंती घुमतो आहे. सुरेश काका पाटील पुतळा या ठिकाणी मंचावरती उपस्थित होतो आहे. तुतारीचा निळा लाल समंती घुमतो आहे. सुरेश काका पाटील.
अनिल भाऊ असताना सुद्धा, म्हणजे अनिल भाऊ विधानसभेला 2014 साली आमदार झाले, त्या दिवसापासून ते 19च्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर ह्या शहरामध्ये जेवढी कामं झाली असतील ती सगळी आप्पा आपल्या माध्यमातून, अनिल भाऊंच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न झालाय. जवळपास 100-125 कोटी रुपये ह्या शहरातल्या रस्त्यांसाठी आपण दिले होते की ह्या शहरातले रस्ते, ह्या शहरातल्या गटारी या चांगल्या परिस्थितीमध्ये असाव्यात, या भूमिका घेऊन आपण ती जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न केला. ते सगळं ज्यावेळेला करत होतो त्यावेळेला काही गोष्टींची जाणीव मात्र आम्हाला 100% होत होती. म्हणजे प्रत्येक वेळेला सांगायचं, म्हणजे मी कौतुकानं सांगतो की गेले 40-45 वर्ष झालं आमच्याकडं पंचायत समिती जिल्हा परिषदची सत्ता आहे. विरोधक सांगायचे की गेले 40-50 वर्ष झालं आमच्याकडे VITA नगरपालिकेची सत्ता आहे. पण फरक काय आहे, तर फरक एवढाच आहे की ह्या मतदारसंघाला अनिल भाऊंनी फक्त पिण्याचंच नाही तर शेतीचं पाणी देऊन सुद्धा हा मतदारसंघ सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न केला. तुमच्या काळामध्ये 50 वर्षाच्या मात्र दुर्दैवानं आज सुद्धा ह्या शहराला पुरेसं पाणी मिळत नाही. कदाचित किती लोकांना माहित आहे मला माहित नाही, पण काही गोष्टी सांगणं हे माझं कर्तव्य आहे आणि तुम्हालाही माहित असणं कर्तव्य आहे. त्या गोष्टी तुम्हाला मी मुद्दाम सांगणार आहे. 1857 स्थापना आहे नगरपालिकेची, बरोबर ना? 54, 1854ची आपल्या नगरपालिकेची सत्ता म्हणजे नगरपालिका स्थापन झाली. 1954 हा 100 वर्षाचा काळ झाला. त्याच्यानंतरचा परत हा 60 वर्षाचा काळ झाला. याच्यामध्ये किती पाणी पुरवठा स्कीम तयार झाल्या होत्या? ज्या वेळेला मूळ गाव होतं आपलं, त्यावेळेला तात्कालीन जे पंतप्रधान ज्या औंध संस्थांच्या खाली आपण होतो त्यांच्या माध्यमातून ह्या धनगरवाड्यातनं एक स्कीम झाली होती आणि त्या स्कीम मधून सायपन्न पाणी जात होतं आपल्या टाकीला पाणी जात होतं आणि तिथनं पुढं परत ते पाणी गावाला जात होतं. 35-36 काहीतरी म्हणजे सार्वजनिक नळ असायचे, त्या नळातनं त्या ठिकाणी पाणी देण्याचा प्रयत्न असायचा. हळूहळू हळूहळू गाव विस्तारत गेलं. विस्तारत गेल्यानंतर परत एक स्कीम झाली. हा नाही, येरळाच्या नंतर झाली, नाही येरळाच्या नंतर झाली, खेळात नाही झाली, बरोबर ना? आता बापून सगळं माहित असेल. पण खेळातनं ज्यावेळेला स्कीम केली बापू, ती हे ज्यावेळेला उकरून बघितलं, तिथं पाण्याची उपलब्धता जास्त आहे काढल्यानंतर कोणी आणलं पाणी? कोण होतं त्यावेळेला? आबा पाटील होते, बरोबर ना? चुकत असेल तर मला सांगा. आबा पाटलांनी तो निर्णय घेतला. एक नळ पाणी पुरवठा केली प्रतिनिधींनी, एक केली आबा पाटलांनी. आबा पाटलांच्या काळामध्ये एक त्या ठिकाणी स्कीम झाली. मला जी माहिती घेतली त्याच्या पद्धतीने माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेला त्या वॉटर सप्लायचे जे सभापती होते किंवा जे अध्यक्ष होते त्या स्कीमचे, ते फुलचंदभाई शाह होते, बरोबर आहे. परत गाव विस्तारत गेलं आणि विस्तार करत असताना परत पाण्याची गरज पडल्यानंतर तिसरी स्कीम झाली तुमची, येरळतनं स्कीम झाली. ती कुणी केली? संपत नाना, MP Kadam, बरोबर आहे का? या सगळ्या मंडळींनी ती स्कीम करण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यात यशस्वी स्कीम कुठली होती तर ती येरळीची स्कीम त्यावेळेला चालू होती. परत त्या येरळीच्या स्कीमचं काय झालं अण्णा, आता तुम्ही त्याच्यावर बरंच बोललाय, मी काय त्याविषयी बोलणार नाही. परत 1996 साली एक नवी स्कीम झाली, घोगाव योजना त्यावेळेला स्कीम झाली. येरळची चांगली स्कीम बंद पडली आणि गोगावची स्कीम, गोगाव स्कीमला आप्पा पैसे कोण दिले? हा, युती शासनानं पैसे दिले, भाजपनं त्यावेळेला पैसे देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितले की आम्ही आता काँग्रेस सोडले आणि आम्ही आता तुमच्याकडे येतोय. त्यांना आम्हीच दाखवलं, सत्तेमध्ये गेले आणि या शहराला नळ पाणी पुरवठा योजनेचे भाजपनं त्यावेळेला सरकारने त्यावेळेला स्कीम करून दिली. त्याच्यानंतर परत कधीच काय नाही. 10 वर्ष त्यांच्याकडे आमदारकी दिली गेली, पण त्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये विटे शहरासाठी काही नव्यानं करता न आल्यामुळं 2014 साली ज्यावेळेला अनिल भाऊ आमदार झाले, परत भाजप आणि सेनेचं सरकार आलं, त्या सरकारनं ह्या नगरपालिकेला तब्बल 32 कोटी रुपये दिले आणि चौथी स्कीम त्याला झाली, पाचवी स्कीम झाली. आता ते ज्यावेळेला 32 कोटी रुपये आले त्याला तुमचं सत्ता होती, काय केलं त्या 32 कोटीचं? ज्या दिवशी मी नगरपालिकेमध्ये गेलो, मिटिंग घेतली, त्या मिटिंगमध्ये सगळे प्रश्न विचारले. ज्या वेळेला नळ पाणी पुरवठा योजनेवरती बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला कुठल्याही अधिकाऱ्याला समर्पक उत्तर देता आलं नाही. किती किलोमीटर पाईपलाईन बदलल्या, किती गळती काढल्या, किती लिटरच्या टाक्या खरोखर बांधलेत, हे ज्यावेळेला विचारलं गेलं त्याला अधिकाऱ्यांना उत्तर देता आलं नाही. ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की ते 32 कोटीची दिलेले पैसे तुम्ही दुर्दैवानं वाया घालवले आणि आजही आमची विट्यातली जनता पाण्यासाठी टाळू पडते. परत सरकार आपला आला आप्पा. अनिल भाऊ असताना त्यांनी ताकदीनं प्रयत्न केला, दुर्दैवानं अनिल भाऊ गेले, पण अनिल भाऊ गेल्यानंतर परत आम्ही वाळू आणि प्रयत्न केला आणि परत सरकारच्या मागं लागून तब्बल 87 कोटी रुपये आपण त्या नळ पाणी पुरवठा योजनेला मंजूर करून आणले. ज्या वेळेला मंजूर करून आणले, नारळ फोडला, आठवते का आप्पा? बघा, नारळ फोडल्यानंतर ह्यांनी सांगितलं की ह्यातलं काय होत नसते, पैसे नसतात त्याला, काम चालू झाले, फक्त माझी विनंती होती की बघून या. त्या ITI पासूनचं काम चालू झाले. म्हणजे जेवढ्या स्कीम झाल्या त्या नळ पाणी पुरवठा स्कीम मध्ये तुमचा कुठंही सहभाग नाही. माझा तुम्हाला आज जाहीर आव्हान आहे की तुम्हाला मिळालेले 10 वर्ष आणि अनिल भाऊंना मिळालेले 10 वर्ष, ह्या तुमच्या 10 वर्षाचं आणि अनिल भाऊंच्या 10 वर्षाची तुलना करूया बापू, एका व्यासपीठावरती येऊया. 10 वर्षामध्ये तुम्ही VITA शहराला किती पैसे आणले आणि अनिल भाऊंनी किती दिले याच्यात मेळ तर घालूया आणि मग तुम्हाला कळेल की माणसं सुहास बाबरच्या मागे का उभा राहील. अनेक भागात आजही रस्ते नव्हते. म्हणजे ज्या ज्या वेळेला शासनाचा फोन येतो, मंत्रालयातनं फोन येतो की कामं सुचवा, आप्पा आम्ही तुम्हाला फोन करतो, अमरला फोन करतो, कार्यकर्त्यांना फोन करतो. 40-50 वर्ष तुम्ही सत्ता भोगल्यानंतर आम्ही काम काय सांगतो शासनाला? गटारीला पैसे द्या, रस्त्याला पैसे द्या, दुसरं काम आपण सांगितलेलं नाही. 125 कोटी रुपये फक्त रस्ते आणि गटार करण्याची भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली. तुम्ही काय करत होता 50 वर्ष? लपवायचं नाही, मला निवडणूक करायचीच आहे. दादांनी जरी सांगितलं असतं कधी होईल निवडणूक मला माहित नाही, सांगता येत नाही, शासनाची कुठल्याही क्षणी तयारी आहे, उद्या निकाल लागला तर घेऊ शकतात निवडणूक. त्यामुळं अजिबात कुठल्या आंधळ्या प्रमाणात राहू नका. आपल्याला काही करून, तुम्ही मला चेअरमन साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की एक अपेक्षा राहिली, मंत्रिपदाची अपेक्षा. चेअरमन साहेब, 57 आमदार आपल्या पक्षाचे निवडून आले. मी ज्या वेळेला सगळ्यांच्या पुढे बैठकीला गेलो होतो, मी सगळ्यांचे चेहरे असे बघितले जाऊन आणि परत अंदाज घेतला की पक्षाला किती वाटून देणार आहे. त्यांनी सांगितलं 13 एक मिळतील आपल्याला. मग मी असं मीच म्हणायचो, ह्याला द्यायला पाहिजे, ह्याला द्यायला पाहिजे, ह्याला द्यायला पाहिजे, ह्याला द्यायला पाहिजे. अशी निघाली 22, द्यायचे 13. आम्हाला आपलं मी मागच्या खुर्चीवर जाऊन बसलो, म्हणलं यातलं कधीच काय मागायचं नाही. तुम्हाला माझंही आव्हान आहे, मला अजिबात मंत्रिपदाची अपेक्षा नाही, मी कधीही मागितलेलं आणि मागणार पण नाही. मी साधी कमिटी सुद्धा मागायला गेलो नाही. त्याला काही कारण आहेत लक्षात घ्या. चेअरमन साहेब, सुहास बाबर गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं पाहिजे की ह्या पोरानं आपल्याला काय सुद्धा मागितलेलं नाही. मला काय पाहिजे तर ह्या मतदारसंघामध्ये इथून पुढच्या काळामध्ये 2.5 वर्षाच्या काळामध्ये जेवढे प्रचंड पैसे या ठिकाणी आले तेवढी प्रचंड पैसे मला ह्या मतदारसंघामध्ये विकास कामांसाठी मिळाले पाहिजेत. आणि आता सुहास बाबरचं स्वप्न एकच आहे, नगरपालिका फक्त मला घ्यायची. आमदार झालो मी, सगळ्यांनी फेटं तुम्ही बांधून मोकळं झाला, अजून फेटा बांधलेला नाही. एकच फक्त शिंदे साहेब म्हणजे बांध, म्हणलं साहेब माझे पण आहे, काय पण आहे नगरपालिका, म्हणजे मी करतो मदत तुला, तेवढाच फक्त फेटा बांधला होता. दुर्दैव आहे बघा, लक्षात घ्या. 40 वर्ष आपण ज्या खुर्चीवरती बसतो, ज्या संस्थेमध्ये बसतो, त्या संस्थेवरती प्रशासक आल्यानंतर एक कलमी कार्यक्रम चालू आहे, बदनामी करायची VITA शहराची, नगरपालिकेची बदनामी करायची चालू आहे की नाही यांना? स्वच्छता होत नाही म्हणे, स्वच्छता कशी होईल? तो त्यांचा पीआर बाहेर आणून टाकतोय कचरा, त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज आहेत, कचरा बाहेर टाका, कचरा बाहेर टाका. का तर बदनामी झाली पाहिजे शहराची. कुणाची बदनामी करतात? सुहास बाबरची. नशेचा विषय काढला भालचंद्रनं, खरं बोलायचं नव्हतं मला त्या विषयावरती. कायदा सुव्यवस्था राखलीच पाहिजे यासाठी आमदार म्हणून जे करणं आवश्यक होतं ते मी भालचंद्र अगदी करेक्ट करतो. पण ज्यावेळेला तुम्ही विस्कटायचा प्रयत्न केला, हे सगळं माझ्यावर टाकण्याचा प्रयत्न केला, मी प्रेस घेऊन तुम्हाला एकच प्रश्न विचारला, जे जे आरोपी आहेत ते कोणाचे आहेत, कोणाच्या आजूबाजूचे आहेत, कोणाचे उजवे डावे आहेत, त्याचं जर आत्मपरीक्षण करा. त्यांना तुम्हाला बोलता नाही आलं. तुम्हाला माझी आजही विनंती आहे, तर इथनं पुढं तुम्हाला मी 2014ला पण सल्ला दिला होता, 24ला पण सल्ला देतोय, वडिलांचा सल्ला घेऊन जरा पत्रकार परिषद करत जावा, स्वतःच्या मनानं काही करत जाऊ नका. ती कॅपॅसिटी तुमची राहिलेली नाही आता. हा सुहास बाबर तुम्हाला असं वाटत होतं हलक्यात घेत होती सगळी, म्हणजे भाऊ गेले, भाऊंच्या पार्थिव देहाला हार घातला आणि गाडीत बसले म्हणले 15 दिवसात भाऊ भाऊंच्यात वाट लागते म्हणले आता घराची. आता आम्ही दोघं भाऊ भाऊ काय आहे अजून कुणालाच कळलं नाही, आमच्या बायकांना पण कळलेलं नाही अजून, त्यांना कळलं तर फार लांबची गोष्ट आहे. त्यामुळे ती स्वप्न सुद्धा कधी बघू नका. म्हणजे इतकं प्रचंड की आत्मीयता असायला लागते. मी विधानसभेच्या निवडणुकीत सांगितलं होतं, माझे सगळे चुलत भाऊ माझ्या बरोबर होते, माझा सख्खा भाऊ तर प्रश्नच नाही. विधानसभेच्या निवडणुकीला अर्ज भरायला जाताना सुहास बाबरला त्याच्या भावाच्या माफी मागायला लागली नव्हती.
त्या चुलत भावांच्या माफी मागायला लागली नव्हती, भावकीच्या माफी मागायला लागली नव्हती. त्याला कारण आहे ती आत्मीयता, ती प्रेम, ते सगळं सामान्य जबाबदारी आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केले. तीच आत्मीयता, तेच प्रेम समोर बसलेल्या माणसांच्या सुहास बाबर आयुष्यभर दाखवेल. आयुष्यभर त्या ऋणात राहून काम करण्याची भूमिका इथून पुढच्या काळामध्ये घेतली जाईल. तुम्हाला माझा शब्द आहे, विटेकर नागरिकांना एक सांगायचं राहून गेलं मगाशी सुद्धा. तुमच्या तुमच्या धर्मेश भाईला वेगळं सांगायचं, तुम्हाला वेगळं सांगायचं, मला काय वेगळं सांगायचं, हे सगळं होणार आहे पार्टीमध्ये. सुहास बाबर तुम्हाला असं म्हणता म्हणता बोलत नसते, पण सांगत बसायचं तेवढ्या बाबतीत ती हुशार आहेत. या सगळ्या गोष्टी पाठीवर ठेवून कुणाचंही न ऐकता आपल्याला जागरूकतेने त्या ठिकाणी काम करावं लागेल. 2 मुलांना दम दिलाय या आठवड्यात अण्णा. मी ते मुलांनी मला सांगितलं नव्हतं त्यावेळेला, ते मुलांनी मला आज येऊन सांगितले सभा आहे म्हणून. तुम्हाला माझं आव्हान आहे की आता दम 40 वर्ष झालं देते, केलेलं कोणालाच काय नाही. गरीबडा बघायचा एखादा आणि त्याला दम द्यायचा. दम देत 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 उठा 4,500 मतानं सुहास बाबर लीडवर गेला, लक्षात घ्या. मी तुम्हाला त्याही वेळेला सांगतो, मी तुम्हाला आजही सांगतो, मी आता आमदार झालोय, 5 वर्ष मी सगळ्यांचाच लोकप्रतिनिधी आहे, मी तुमचा सुद्धा लोकप्रतिनिधी आहे. या शहराचं वातावरण बिघडावं, या शहरामध्ये दहशत सगळं थांबलं पाहिजे. ना दहशत तुमची राहिली पाहिजे, ना दहशत माझी राहिली पाहिजे. सर्वसामान्यांसाठी हे शहर अत्यंत सुरक्षित राहिलं पाहिजे. जबाबदारी माझी लोकप्रतिनिधीची आहे. पण म्हणून जर तुम्ही माझ्या कार्यकर्त्यांना त्रास द्याल, कुणाला काय तर म्हणायला जाल, तर तुम्हाला माझं एवढंच सांगणं आहे, आजपर्यंत मला अडवायला माझा बाप होता, मला अडवायला माझा बाप नाही. मी कधी थांबेन मला माहीत नाही परत. आणि आपल्या बांधणात गरिबाची पोरं घुसळायची नसते. हिंमत असेल तर आपण समोरासमोर करू. गरिबाच्या पोरांना त्रास द्यायला इथून पुढे जाऊ नका. कुणाचाही आर्थिक छळ होणार नाही, कुठल्याही गाडीवाल्याला त्रास होणार नाही. आज सुद्धा माझा अमर, त्यांना विचारा, अमर भैया कुठे गेला? अमर भैया कुणी गाडी बंद केलं, त्यांनी जर गाडी बंद केलं असेल ना, ते दिवसाचं सगळं भाडं आपण त्यांचं देऊन टाकू. एकाही गाडीवाल्याचं त्या ठिकाणी नुकसान होता कामा नये, ही भूमिका आमची त्या ठिकाणी. का तुम्हाला असं वाटलं नाही? आता तिथं राष्ट्रीय महामार्ग होणार आहे, 2 हॉकर झोन आहेत विटा शहरामध्ये, 2, एक इथं आहे आणि एक मायणी रोडला आहे. नॅशनल हायवेचं काम चालू होतं ना, ते सगळे गाडीवाले हटवणार आहेत. कुठं कुठं बसवणार आहे तुम्ही त्यांना? आणि रेकॉर्डला 71 गाड्या आहेत फक्त विट्यात. किती? 71 गाड्या आहेत फक्त विट्यामध्ये. आणि गाड्या आहेत किती? 1000. 71 गाड्यांचं भाडं जातं नगरपालिकेला. बाकी बाकी भाडं जातं कुणाला?
बरोबर आहे ना? कुणाला वाढवतात? या सगळ्या गोष्टींचा भविष्याच्या काळामध्ये येणार उहापोह केला जाईल. एकही चुकीचं काम नगरपालिकेतला प्रशासक कोण करणार नाही. करत असेल तर तुम्हाला सुहास बाबरचा दरवाजा आम नागरिकांसाठी कायम उघडा आहे. तुम्ही आमच्या घरापर्यंत या, रात्री या, अपरात्री या, तुमच्या सेवेसाठी आमचं अख्खं कुटुंब आहे, त्यात कुठे आम्ही कमी पडणार नाही. एक शब्द फक्त तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. विट्याच्या भाषणाची एवढीच अडचण असते, मुद्दे प्रत्येक वेळेला सामान्य माणसं मला देतात, खालण्यासारखे चिठ्ठ्या येतात बघा, ह्याच्यावर बोला, ह्याच्यावर बोला, सगळंच आज बोललो तर परत मजा राहणार नाही बाबा. मी तुम्हाला एवढंच सांगतो की दर महिन्याला अधिवेशन संपलं की विट्यातल्या सगळ्या लोकांना, माझं सामान्य लोकांना आव्हान आहे, दर महिन्यातला एक तारीख तुम्हाला दिली जाईल, त्या तारखेला सुहास बाबर आमदार म्हणून दिवसभर नगरपालिकेत असेल आणि जनता दरबार माझा त्या ठिकाणी भरेल. तुम्हाला ज्या ज्या अडचणी असतील, सामान्य सामान्य माणसाला जी अडचण असेल ती अडचण तुम्ही माझ्यापर्यंत घेऊन या. समोर बसून कोणालाही एक रुपया न देता तुमची अडचण त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने सोडवली जाईल. हा सुहास बाबाचा शब्द आहे. दर महिन्याला जनता दरबार विट्यासाठी सेपरेट त्या ठिकाणी नगरपालिकेत केला जाईल. इथून पुढच्या काळामध्ये ती भूमिका घेऊन आम्ही काम करू. जे प्रेम, जे विश्वास तुम्ही माझ्यावर दाखवला, एवढं सोपं नव्हतं. एवढ्या कमी वयामध्ये तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीवरती खूप मोठी ताकद दिली. ही सगळी ज्येष्ठ मंडळी, म्हणजे राजकारणामध्ये मी आज जर कोणाचा आभार मानणार असेल तर ह्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींचं, ह्यांनी जवळपास अण्णा किती 8-9 हजार घरं गेलाय का तुम्ही विट्यात? 8-9 हजार घरं तुम्ही सगळी त्या ठिकाणी फिरलाय, प्रत्येक माणसानं त्या ठिकाणी ताकद लावली. मी तुम्हाला एवढंच सांगतो, या सगळ्यांची नैतिक जबाबदारी घेऊन सुहास बाबर इथून पुढच्या काळामध्ये काम करेल, त्यात कुठेही मी कमी पडणार नाही. ह्या शहराला पहिली जुनी संपन्नता ती देण्याची जबाबदारी माझी असेल. दहशतमुक्त गाव असेल, कुणाचंही आर्थिक त्या ठिकाणी कुचंबना केली जाणार नाही, कुणालाही व्यवसायाला त्या ठिकाणी अडचण आणली जाणार नाही. या प्रत्येक माणसाच्या पाठीमागं सुहास बाबर फक्त भाजीवाला असेल, गाडेवाला असेल, हातगाडेवाला असेल, नगरपालिकेतला कर्मचारी असेल, स्वच्छतेचा कर्मचारी असेल किंवा मोठा एखादा नेता असेल, या सगळ्यांच्या पाठीमागं सुहास बाबर ताकदीने उभा आहे. ती ताकद तुम्ही आजपर्यंत मला दिली, त्या ताकदीचा उपयोग सुहास बाबर हा फक्त आणि फक्त या भागातल्या, या मतदारसंघातल्या आम जनतेसाठी करेल, एवढं अभिवचन तुम्हाला मी या ठिकाणी देतो. खूप वेळ झाला आहे, जवळपास 1 तास मी त्या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतोय. जे प्रेम आणि आशीर्वाद तुम्ही सर्वांनी दिलाय त्या सगळ्याबद्दल तुमच्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी आयुष्यभर ऋणी राहीन आणि समर्पित भावनेनं तुमच्यासाठी जगेन, हे अभिवचन देऊन मी त्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही प्रेमानं सत्कार सोहळा आयोजित केलाय, तो फक्त प्रेमाचाच व्हावा. इतर गोष्टी आता बोलणं मला बरं वाटत नाही. भाऊंची एक म्हण असायची कायम की पाडव्याला शिमगा आणि शिमग्याला पाडवा कधी करायचा नाही. त्यामुळं समीर भैया, रेवण बापू, असलम भैया, तुम्ही बऱ्याच गोष्टी सांगितल्या, पण त्याच्यावर आत्ता मला काय बोलायचं नाही. बोलायला पुढे व्यासपीठ येणार आहे, त्यावेळेला तुम्ही जोरात बोला, मी तुमच्या डबल जोरात बोलतो.
काही गोष्टी आहेत. आता पाणी पुरवठ्याचे विट्याचे हाल मला माहित आहेत की थोडेफार आपले लोकांचे हाल होत आहेत आप्पा, तुम्हाला पण माहित आहे की लोक तुमच्याकडे येतात. पण आत्ता आपल्या VITA शहराला भाऊंच्या वेळेला जी भाऊनी योजना मांडली होती ती सुहासनाने आम्ही निवडणुकीच्या आधी योजना मंजूर करून घेतलेली आहे आणि त्याचं काम चालू आहे. आता दुर्दैव आपलं असं आहे की काम चालू आहे ते माहीत नाही कोणाला. VITA शहराच्या पाणी पुरवठ्याचं काम चालू आहे. आत्ता मार्च आहे, पुढच्या मार्चपर्यंत ते काम 89 कोटीचं पूर्ण होऊन VITA शहराला रोजच्या रोज पाणी मिळेल. त्यामुळं तुम्हाला जे अपेक्षित आहे VITA शहर ते येणाऱ्या 5 वर्षात तुम्हाला एक वेगळं VITA शहर तुम्हाला बघायला मिळेल, हे तुम्हाला खात्री देतो.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.